होता का?
नाही, आता सगळे कार्यकर्ते उत्साहाने काम करतायत आणि सगळ्यांना बूथ कमिट्यांपर्यंत काम करायची इच्छा दिसते.
हां.
पण अनेक कार्यकर्त्यांनी दोन दोन तीन तीन मिनिटं बरीच लोक बोलली, मला वाटतं पंधरा वीस लोक बोलले त्यांनी मतं व्यक्त केली.
हो.
त्यामुळे मला वाटतं की चांगली गती मिळेल.
दिलीप मोहितेंच्या विरोधात सक्षम आपल्याकडं तगडा उमेदवार आहे असं आपल्याला वाटतंय?
काय आहे की आता विधानसभा अजून आठ दहा महिन्याला आहे, त्यामुळे त्याची आज आम्ही काही विचार एवढा गांभीर्याने केला नाही. आमचं लक्ष केंद्रित आहे की लोकसभेवर आहे. त्यामुळे निघतात, हळूहळू मार्ग दिसतात.
तर आम हां. आमदार अपात्रते संदर्भात पण निर्णय येण्याची शक्यता आहे किंवा येऊ घातलेला आहे, तर त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं आता या निवडणूक आयोगाच्या निकालाबद्दल?
नाही, आता निवडणूक आयोगाचा निकाल हा चुकीचा आहे, त्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात जातो. आणि आमदार अपात्रतेबद्दल विधानसभेचे अध्यक्ष निर्णय देणार आहेत. सगळे आमची बाजू मांडली आहे, विरोधी बाजू मांडण्यात आली आहे, लवकर निर्णय देतील अशी अपेक्षा आहे.
काय असू शकतो काय आपला अंदाज?
कसं सांगणार आपण? विधानसभेचे अध्यक्ष निर्णय देणार आहेत, त्यांना गृहीत धरून बोलणं योग्य नाही. तो निर्णय येईल त्यानंतर त्याच्यावर भाष्य केलं.
कल्याणच्या गोळीबारासंदर्भात जो एकंदरीत म्हणजे काय
भिवंडीचा गोळीबार, कल्याणचा गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये झाला. आजच ते घोसाळकरांचे चिरंजीव माजी नगरसेवक यांच्यावर गोळीबार झाला, त्यांचा मृत्यू झाला असं आता बातमी आलेली आहे. म्हणजे या राज्यामध्ये नगरसेवक विरोधात काम करणारे कोणी असतील त्यांच्यापर्यंत आता हे सगळं लोण, म्हणजे एकमेकाच्या विरोधात जर कोण असेल, आता गणपतराव गायकवाड यांनी गोळीबार कुणावर केला?
भाजपच्या
एकनाथ शिंदेच्या गटातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर.
एकनाथ शिंदे
असं त्यांचं पटत नव्हतं, म्हणजे पटत नसलं की गोळी तयार आहे. तसं आज घोसाळकरांच्या बाबतीत घोसाळकरांचं जे चिरंजीव आहेत माजी नगरसेवक, त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे. हे असं कधी महाराष्ट्रात होत नव्हतं. त्यामुळे दुर्दैव आहे. आता काय परिस्थिती फारच बिघडलेली आहे आणि अधिकारी वर्गच सत्तेत बसणाऱ्या लोकांचे ऐकून पाहिजे तसे काम करत असल्यामुळं धाडस वाढलेलं आहे लोकांचं.
कायदा सुव्यवस्था.
मॅनिप्युलेशन काही केलं तरी आपण मॅनिप्युलेट करू शकतो असा एक समज लोकांच्या फार मोठ्या प्रमाणात गेली.
साहेब, कांदा निर्याती संदर्भात आंदोलन झालं होतं, आक्रोश मोर्चा काढला होता, त्याचा पुढं पाठपुरावा काय चालू?
पाठपुरावा केला लोकसभेत, परवाच लोकसभेत मागच्या काही दिवसापूर्वी सुप्रियाताई बोलल्या, अमोल कोल्हे बोलले, दिल्लीच्या स्तरावर त्यांचा प्रयत्न होता. आता शेवटी सरकारने निर्णय घ्यायचा असतो. विरोधी लोक मागणी करू शकतात, पण सरकारचा निर्णय करायची सरकारची तयारी दिसत नाही.
मोठं आंदोलन मोठं आंदोलनाचं काही नियोजन?
नाही, पवार साहेबांनी स्वतः चांदवडला जाऊन आंदोलन केलं, ह्याच्यापेक्षा काय करायचं?
सर, आता आपल्या आपल्या गटाला वेगळी मान्यता मिळाली, त्यांच्या गटाला पूर्ण पक्ष म्हणून. आता कार्यालय कोणाकडे राहणार आहे राष्ट्रवादी काँग्रेसची एक पक्ष असल्यामुळे?
हो, मी त्याच्यावर आता भाष्य करत नाही, कारण मी मुंबईला गेल्यावर जरा अभ्यास करतो. अभ्यासाच्या आधी काही बोलणं योग्य नाही.
रोहित पवार साहेबांवर पुन्हा आज ईडीने त्यांना बोलावलं होतं, त्या संदर्भात
आज गेले होते, आज बोलू
नोटीस नोटीस आली.
आजच आजच बोलवलं होतं.
आज
अधिकारी जाणार होते.
पेपर पेपर द्यायसाठी.
दुपार आज
ते आठ तारखेला,
आठ आजच आहे,
आज आठ तारीख.
आज आठ तारीख कागदपत्र सबमिट करा.
आज आहे.
ते कारवाईत जर पुढे अडकले तर कसं पक्षाची भूमिका असेल, कशी राहणार?
काही रोहित पवारांना त्या दिवशी बोलवलं त्यावेळी कार्यकर्त्यांनी तिथं आंदोलनं केली. मी कालच कर्जतला त्यांच्या मतदारसंघात सकाळी दहा वाजता होतो. त्या कार्यकर्ते अतिशय उत्साहाने त्यांना पाठिंबा देताना दिसतात.
उद्या ईडी कोठडीत वगैरे त्यांना घेतलं तर?
असं काही गंभीर गुन्हा झालेला नाही आहे की ज्यामुळे कोठडीत त्यांना घालण्याची आवश्यकता आहे. गुन्हाच झालेला नाही, गंभीरचा विषयच नाही, गुन्हाच झालेला नाही आहे. आणि त्यामुळं मला वाटत नाही की ईडी त्यांना अटक करेल म्हणून. करण्याचं काही कारणही नाही आहे. व्यवहार असतात, संस्था चालल्या, कारखाने कंपन्या चाललेले आहेत. आता त्याचे अनेक वर्ष जुने गोष्टी काही काढून जर काही करत असतील तर मला माहीत नाही, पण मला वाटत नाही की त्यांना अटक करण्या एवढे सबळ कारणं काही आहेत.
साहेब, मराठा आरक्षण टिकणार आरक्षण सरकारने दिले असं वाटतं?
नाही, आता विशेष अधिवेशन घेणार आहे तसं माझी माहिती आहे.
पंधरा तारीख.
जाहीर झालं का अधिवेशन?
नाही झालं, नाही झालं.
हां,
पंधरा तारीख येते,
अजून माहीत नाही, म्हणजे अजून
पण पंधरावर बहुतेक पंधरा.
ते जाहीर झालेलं नाही, पण विशेष अधिवेशन घेऊन काय कशा प्रकारे आधी मराठा समाजाच्या मागासले पण ते मागासवर मागास आयोगाच्याकडून जे रिपोर्ट येईल त्याच्यावर अवलंबून आहे. तो रिपोर्ट, त्यातले सगळे मुद्दे हे बघून सरकार आरक्षण देण्यासाठी प्रस्ताव करेल.
पण इतक्या कमी कालावधीत तो रिपोर्ट येऊन ते होईल का? आता पंधरा तारीख हम्म.
आता माहीत नाही ना, म्हणून अडचण हीच आहे.
हम्म.
मराठा आंदोलन, मराठा आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण वेळ देऊन अभ्यास करून व्यवस्थित मुद्दे मांडून हे जर निर्णय घेतले तर तो कोर्टात टिकेल. कोर्टात टिकणारं हे पाहिजे. आता लोकसभा होऊन जाईल तेवढ्यात, विधानसभाही होऊन जाईल, जनरल परसेप्शन लोकांचं होईल की आम्हाला आरक्षण मिळालं, पण ते आरक्षण टिकणारं पाहिजे कायद्याच्या चौकटीत. मागचं आरक्षण सुप्रीम कोर्टाने जे घालवलं त्या का रद्द केलं, त्यांचेही काही त्याबद्दल मतं आहेत, ती मतं मांडली जातात.
हम्म.
सरकारने याबाबतीत सर्वांचं समाधान करणारा निर्णय घेतला पाहिजे. त्यामुळं सरकारच्या समोर राज्याच्या मंत्रिमंडळात असून देखील भुजबळ साहेब काही मुद्दे मांडत असतात आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाचे काही मागण्या आहेत. सरकार या सगळ्यांच्या बाबतीत काही गोष्टी न बोलता करते, काही गोष्टी बोलून करते. त्यामुळं सरकारचं धोरण हे मंत्रिमंडळातले वेगवेगळे सहकारी वेगवेगळ्या पद्धतीनं मांडत असतात. त्यामुळे सरकारचं या सगळ्या मुद्द्यांच्यात एकमत व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नाही, सरकारचीच ही स्ट्रॅटेजी आहे की एका एका मंत्र्याने ओबीसीच्या संबंधात
त्यांनी राजीनामा दिला.
असं सगळ्या महाराष्ट्राचा समज झालेला आहे.
बोलायचं आपलं.
नाही, असं समज झालाय महाराष्ट्रात.
हा.
मनोज जरांगेंनी एकदा गुलाल उधळला आणि आता परत उपोषणाला बसायचं म्हणतात, असं कसं?
मला माहीत नाही की मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय कमिटमेंट दिलेल्या होत्या, त्या पाळल्या गेल्या किंवा नाही गेल्या, ते का असे अचानक उपोषणाला बसतात याची माहिती नाही मला. त्या दोघांच्या मध्ये काही चर्चा झाली असेल.
सर, शिरूरला आता आपण आपल्या पक्षाचा उमेदवार जाहीर केलेला आहे, अमोल कोल्हे साहेब, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब. पुढचा
आमचा उमेदवार जाहीर कधी होईल अधिकृतपणाने? जेव्हा महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्ष आणि आमच्या आपण ते आमचे प्रॉमिनंट उमेदवार आहेत, म्हणून आम्ही पक्षांतर्गत ठरवलंय की आपल्याला ही जागा मिळेल आणि मिळत असेल तर ते आपले उमेदवार, पण अधिकृतपणा सगळ्यांच्या मान्यतेने येईल.
पुढे उमेदवार कोणत्या पक्षाचा असेल असं काही अंदाज केलाय?
ते तुम्ही आम्हाला हुडकून आम्हाला मदत करून सांगितलं पाहिजे. तुम्ही आम्हाला काहीतरी थोडी तरी मदत करा, असं काय करताय?
साहेब, भविष्यामध्ये स्टार प्रचारक म्हणून कोल्हे साहेब जातील आणि उमेदवार बदली होईल असं काही काही अपेक्षा?
असं काही होण्याचं काही कारण नाही आहे, कारण यांना कोल्हे साहेबांना स्टार प्रचारक म्हणून सगळीकडे जाता येईल, इथेही काम करता येईल. लोकसभा आहे, त्यानंतर विधानसभेत मोठ्या प्रमाणात त्यांना फिरावं लागेल. आणि मागच्या वेळी आम्ही त्यांना लोकसभा झाल्यानंतर विधानसभेत महाराष्ट्रभर फिरवलं आणि त्याचा फार चांगला फायदा आम्हाला झाला. यावेळी देखील ते आमच्या पक्षाची भूमिका महाराष्ट्रभर फिरून मांडतील असा मला विश्वास आहे.
प्रदेशाध्यक्ष म्हणून आपल्याला लोकसभेच्या किती जागा आपल्या महाविकास आघाडीला मिळतील असा आपला दावा आहे?
नाही, असं आहे की मी प्रदेशाध्यक्ष या नव्या पक्षाचा अजून झालेलो नाही.
लोक
नवा पक्ष स्थापित झालेला आहे.
yes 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 thank you.
मी correct करतो तुम्हाला. मी आपला आता कार्यकर्ता आहे, पवार साहेबांच्यावर काम करतो, त्यामुळे ते त्यांचा निर्णय ते घेतील. मी काही मागच्या वेळी होतो म्हणून आता होतो असं, आणि माझे माझे पाच वर्ष आणि महिने मोजलेलेच आहेत, त्यामुळं <laughs> सगळ्यांची सगळ्यांचं मत असेल तसा निर्णय होतो.
नाही, सवय आम्हाला सवय लागली बा तुम्हाला प्रदेश.
त्यामुळे मी कार्यकर्ता म्हणून आज इथं आलो आहे आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे एकजुटीने काम करून चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात.
चिन्हाबाबत काही आपल्याला अपडेट्स आलेत का?
नाही,
नाही.
प्रत्येक पक्षाचे एबीसी तीन प्लॅन असतात. बी प्लॅन मध्ये देवदत्त निकम आहेत का चेअरमन?
बी प्लॅन म्हणजे
समजा कोल्हे साहेब नसतील तर ऑप्शनला निकम साहेब.
नाही, असं काही नाही आहे. कोल्हे साहेबच आहेत, कोल्हे साहेबच आहेत आणि कोल्हे साहेबच बी सी डी मध्ये पण आहेत.
एम झेड पर्यंत.
ए बी सी डी सगळा plan Amol Kolhe.
Thank you sir, thank you. आमच्या प्रश्नांव्यतिरिक्त तुम्हाला काही सांगायचं
निकम साहेब आंबेगावचे विधानसभेचे उमेदवार असतील निकम साहेब.
कोण? विधानसभा पुढे आहे ना अजून.
आता तुमची तयारी पण कशी चालू आहे?
तुम्ही तुमचा हेतू असा दिसतोय की आमच्याकडे फार इच्छुक आहेत वेगवेगळ्या मतदारसंघात, कारण तुमचा हेतू असा दिसतोय की आमचे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आधीच सगळ्या माहिती देण्याची आवश्यकता नाही. तुम्ही आम्हाला मदत करायची आहे सगळ्या कामात.
तर मंचरला साहेबांची सभा होणार होती, नियोजन काय आहे का? पवार साहेबांची
ते आता त्यासाठी देवदत्त निकम आणि शेल आमचे शेवाळे बापू यांचे अधिकार आहेत, ते ते ठरवतील. ते सांगेल.
एकवीस तारीख कन्फर्म झाली.
कन्फर्म झाली होती, पुन्हा ह्या घडामोडीनंतर बदलली का? मग कन्फर्म आहे.
एकवीस तारीख कन्फर्म आहे, कन्फर्म दुपारी तीन वाजता.
घडामोडीच्या अगोदरच ठरलेली आहे तारीख, घडामोडीनंतर ठरली अगोदर.
साहेब अर्जुन
आणि अध्यक्ष साहेब हे असणार आहेत आणि ते उपस्थित राहणार आहे सगळे.
साहेब जुन्नरमध्ये शेरकरांच्या घरी साहेब गेले, यांच्याकडं नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी झुकतं माप आहे. खेडमध्ये मुंगसे आणि रामदास ठाकूर असं दोन परिवारामध्ये साहेबांचं येणं झालं. खेड आळंदीसाठी काय सांगता येईल?
इकडे कुणाकडे जाऊन आले साहेब?
मुंगसे आणि रामदास ठाकूर.
मुंगसेंनी मोठा कार्यक्रम घेतला होता, मलाही बोलवलेलं, मला काही जमलं नाही ते.
दोन ठिकाणी गेले साहेब, दोन ठिकाणी गेले. तिकडे एका एका ठिकाणी गेले म्हणजे तिकडे फिक्स असू शकतं. इकडे खेड आळंदीचा विषय काय असेल?
ते तुम्ही आम्हाला मदत केली पाहिजे या सगळ्या प्रकरणात. योग्य उमेदवार सांगायचं काम तुम्हीच केलं पाहिजे.
संभाव्य दोन तीन नावं समजतील का आम्हाला, असं आमचा एकंदर रोख आहे.
शिवसेनेचे काही माजी सदस्य, विद्यमान सदस्य झेडपीचे, ते पण तयारी करतात. जागा तुमच्या राष्ट्रवादीला सुटणार की सेनेला होईल हे तरी सांगा. आळंदी खेड आळंदी
सर्वसाधारण सूत्र असं आहे की ज्यांचे जिथं आमदार खासदार निवडून आलेले आहेत तिथं त्या त्या पक्षाला संधी द्यायची, जरी तिथले खासदार आमदार गेलेले असले तरी. त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आमची खेड मतदारसंघात आमचा आमचा पक्षच
जे आमच्याकडं पद्धती आहेत.
विनिंग विनिंग कॅन्डिडेट घेऊन भाजपवाले किंवा शिवसेनेवाले असं तुमच्यात येऊ शकतो? विनिंग कॅन्डिडेट असेल.
इतर इतर पक्षातला सक्षम उमेदवार आपल्याकडे येऊन तुम्ही उमेदवारी देऊ शकाल का, किंवा असा काही विचार आहे
असं काय आम्ही विचार अजून केलेला नाही आणि कुणी आमच्याकडं आलेले नाही. आमच्या पक्षातलेच कार्यकर्ते उत्साहानं आता काम करतायत आणि आमच्याकडे कुणी तसं संपर्क साधलेला नाही.
अजित पवार दादांनी असं आत्ता दोन दिवसापूर्वी हे केलेलं आहे की कोणी अजून नाराज असेल, अजून कोणी यायचं राहिलं असेल तर यायचं, त्यांना आव्हान केलेलं आहे. तुमच्याकडे अजून कोणी तसं वाटतंय जाऊ शकतं सत्तेमध्ये?
माझं हेच आव्हान आहे सगळ्यांना. समोरच्या बाजूला समोरच्या बाजूचे अनेक जण खाजगी त्यांना सगळ्यांना सांगतात की आम्ही साहेबांच्या बरोबरच आहोत.
बाबा सिद्दीकी साहेब?